शहादा तालुक्यात कडकडीत बंद, चक्काजाम करण्याचा आदिवासी संघटनांचा सरकारला इशारा. आज भारत बंद आवाहनाला समस्त आदिवासी समुदाय, सर्व आदिवासी सामाजिक संघटना, दलित संघटना, तालुका शहादाने कडकडीत बंद पाळून बंदला पाठिंबा दिला. शहादा शहरात मेडिकल स्टोअर सोडून सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली. म्हसावद, लोणखेडा अशा गावांनीही बंद पाळून सहभाग नोंदवला. अनुसूचित क्षेत्रातील पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती तात्काळ सुरू करा. अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण व त्यांना क्रिमीलेयर लावण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा संविधान विरोधी निर्णय रद्द करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलवणे व आरक्षणाला भारतीय संविधानाच्या नवव्या अनुसूचित टाका, आश्रमशाळेत कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची कायमस्वरूपी पदभरती करा, अशा मागण्यांचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार, ऑल आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन नंदुरबार व समस्त आदिवासी समुदाय संघटना तसेच दलित संघटनांकडून उपविभागीय अधिकारी शहादा, तहसीलदार शहादा, गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा, पोलीस निरीक्षक शहादा यांना देण्यात आलं व निवेदनातील मागण्या पूर्ण न केल्यास उग्र आंदोलन छेडण्याचे अल्टिमेट निवेदनाद्वारे देण्यात आलं.
जय जोहार, जय जय भीम, जय आदिवासी. आज भारत बंद आवाहनाला समस्त आदिवासी समुदाय शहादा, समस्त एस टी एस सी समुदाय शहादा, त्याचबरोबर संपूर्ण आदिवासी संघटना, संस्था व समुदायामार्फत भारत बंद आवाहनाला आम्ही जाहीर सक्रिय पाठिंबा देत आहोत. या भारत बंद आवाहनामध्ये आम्ही सक्रिय सहभाग नोंदवला आहे. अनुसूचित क्षेत्रातील पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गाची पदभरती तात्काळ सुरू करा. या आदिवासी विकास विभाग अंतर्गत आश्रमशाळेमध्ये कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना सेवेत कायम सामावून घ्या. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण करून त्यांना क्रिमिलेयर लागू करण्याचा जो माननीय सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक संविधान विरोधी कायदा पारित केलेला आहे, तो कायदा रद्द करावा या मागण्यांसाठी भारत बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. या मागण्यांमध्ये आमचे जे काही आदिवासींचा जो विषय आहे, पेसा भरती महाराष्ट्र शासन करत नाही आहे, त्यासाठी एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आमचे आदिवासी विद्यार्थी नाशिक येथे बेमुदत आमरण उपोषणाला बसलेले आहेत. संपूर्ण आदिवासी समाज या मागणीसाठी पेटून उठलेला आहे. आज काही ग्रामपंचायतींनीसुद्धा ठराव आणून तहसीलदारांना, माननीय उपविभागीय अधिकारी शहादा, पोलीस निरीक्षक शहादा, गटविकास अधिकारी शहादा यांना आम्ही निवेदनं दिलेली आहे. याबाबत राज्य शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा अशी आमची मागणी आहे. आज एकवीस ऑगस्टला बऱ्याच आदिवासी जिल्ह्यांमध्ये चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे, रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज आम्ही या माध्यमातनं फक्त आज निवेदनं देत आहोत, निदर्शनं करत आहोत. याच्यापुढे आम्ही हे जे काही निवेदनं दिली आहेत याबाबत जर सरकार दखल घेत नसेल तर आम्ही संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये चक्काजाम आंदोलन सुरू करणार आहोत. जे आदिवासी क्षेत्रामध्ये तहसील ऑफिस आहेत, पोलीस स्टेशन आहेत, गट विकास अधिकारी, पंचायत समिती ऑफिस आहेत, हे सगळे सरकारी अधि कार्यालय आम्ही बंद पाडणार आहोत. कारण की आमच्या आदिवासी समुदायाला, एस सी समुदायाला जर न्याय मिळत नसेल तर ही कार्यालय काय कामाची, या कार्यालयांची गरज नाही, म्हणून ही कार्यालय आम्ही बंद पाडणार आहोत. अशा स्वरूपाचं आंदोलन आम्ही यापुढे करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.